श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनकडून आवाहन करण्यात आले की सोशल मीडियाद्वारे कुणीही कोणतेही वादग्रस्त पोस्ट करू नये. नागरिकांना आव्हान देण्यात आले की अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणत्याही जाती धर्मात कोणाच्या भावना दुखावतील असे फोटो, मजकूर सोशल मीडियावर पोस्ट करू नयेत. जर कोणी असे कृत्य करताना आढळून आलं तर श्रीरामपूर पोलीस स्टेशन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करेल, असा इशाराही त्यांनी दिलाय व सामाजिक सखोला राखण्यास सहकार्य करावे, तसेच कुठल्याही सामाजिक विघातक कृत्यात सहभागी होऊ नये, असेही ते म्हणालेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी कार्यकारी संपादक संदीप भाऊमगर.